नागपूरच्या प्रेस क्लबमध्ये पत्रकार परिषदेत व्हीएमव्ही कॉलेजमधील हिंदी शिक्षिका डॉ. सोनू जेसवानी यांनी शिक्षण मंचाच्या अध्यक्षा डॉ. कल्पना पांडे यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले आहेत. त्यावर आता डॉ. कल्पना पांडे यांनी पुढे येऊन आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्या काय म्हणाल्या पाहूया.
ॲक्च्युली त्या आता काय बोलून राहिल्या मला समजून नाही राहिलं. ही सगळी केस आहे 4 वर्ष जुनी. 4 वर्ष झाले या गोष्टीला. तेव्हाही त्यांनी खूप तमाशे केले होते, प्रेस कॉन्फरन्स घेतली होती पेपरमध्ये आणि खूप माझ्या विरोधात. तेव्हा मी त्यांच्या विरोधात काहीही म्हटलेलं नव्हतं, तेव्हाही ॲक्शन पण घेतली नव्हती, म्हटलंही नव्हतं. आता त्यांचं म्हणणं आहे की मी त्यांना गाईडशिपमधनं काढलं, बोर्डातून काढलं वगैरे. तर असे विद्यापीठात 72 बोर्ड आहेत. 72 पैकी किती बोर्डाच्या, म्हणजे प्रत्येक बोर्डात कमीत कमी 15 ते 20 रिसर्च गाईड असतात. तर ही संख्या जर आपण धरली तर ही 1000च्या जवळपास संख्या जाते गाईड्सची. आता या 1000 गाईडमध्ये तुम्ही विचारा, एकाही गाईडला हा त्रास झाला का? 1000 गाईड्स पैकी हिला त्रास कसा झाला, काय झाला, मला बिलकुल नाही माहिती. हा विषय तिचा, तिच्या विभागाचा विषय आहे, तो माझा विषय पण नाही आहे. 4 वर्षांनी आज ती हा विषय का घेते आहे मला बिलकुल नाही माहिती. परंतु 4 वर्षापूर्वी जेव्हा हे सगळं होत होतं तेव्हा एक विषय असा आला होता की तिने लेखी, म्हणजे ज्या मुलींना घेऊन हा सगळा गोंधळ उभा झाला त्या मुलींनी अंबाझरी पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे. त्या तक्रारची प्रत तुम्हाला अंबाझरी पोलीस स्टेशनला मिळेल आणि त्या तक्रारीत त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की आम्हाला ह्याच्यापैकी काहीही करायचं नव्हतं, हे सगळं आम्हाला, म्हणजे हिंदीत लिहिलं होतं की विष्णु चांगदे के उकसाने पर हमने ये सब किया, उन्होंने बोला इसलिए हमने ये किया, यानी इसके पीछे, ह्याच्या मागे टोटली विष्णू चांगदे हा व्यक्ती आहे. एक दुसरं, त्या सगळ्या विषयाला घेऊन मग मीराताई खडक्कार समिती, म्हणजे जज म्हणून, रिटायर्ड जज म्हणून त्यांची समिती बसवण्यात आली. मीराताई खडक्कार समितीने आपला निर्णय दिला की इथे कुठेही ह्या मुलींवर कुठेही अन्याय झालेला नाही किंवा सोनू जेसवानी ह्या ज्या बोलल्या, बाहेर बोलल्या, ते सगळं खोटं बोलल्या. त्या समितीचा अहवाल आहे. पोलीस स्टेशनमध्ये त्यांची तक्रार आहे की ह्याच्या मागे विष्णू चांगदे, त्यांनी स्वतः लिहिलेलं, मी तर लिहिलेलं नाही. खडक्कार अहवाल म्हणतो की ह्याच्यात कुणाचाच दोष नाही आहे, त्या मुलींचा दोष आहे. त्याच्यानंतर ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी करायला म्हणून विद्यापीठाने प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाकडे तक्रार केली. प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाने आपल्या ह्याच्यात हे केलं की ह्याच्यात बेसिक कल्प्रिट जर कोणी असेल, त्यांनी Press Council of India, you know it is a court, आणि त्या कोर्टने आपल्या निर्णयात म्हटलेलं आहे की ह्याच्या 2 कल्प्रिट आहेत ज्यांनी हा सगळा विषय चिघळवला, चुकीच्या पद्धतीने बाहेर मांडला, आणि ते 2 नाव म्हणजे विष्णू चांगदे आणि शिवानी दाणी. आता 4 वर्ष ही बाई चुपचाप बसली होती सोनू जेसवानी, एकदम अचानक आज कशी काय आली?
तर आज ह्याच्यासाठी आली की परवा मी प्रेस घेतली, परवा प्रेस घेतली, तिथे मी काही कागद ठेवले, त्याला यांच्याजवळ उत्तरं नाही आहेत आणि त्याच्यामुळे यांनी सोनू जेसवानी हे नाव पुढे करून, आणि ती बाई का पुढे आली आणि का ते तिचं तिला ठाऊक, पण 4 वर्षापूर्वीचा पूर्ण केस परत ती आज जर उभी करत आहे तर परत तिच्या पाठीशी कोणी नाही. जसं तिने आधी म्हटलेलं होतं 4 वर्षापूर्वी की मला उकसवण्यामागे विष्णू चांगदेचं नाव आहे, लेखी आहे आणि ते तुम्हाला इथे सापडेल. हे बघा, हे जे 4 नावं मी घेतले त्या दिवशी तेच 4 नावं आहेत आणि त्याच्यात पहिलं नाव जे अंडरलाईन करण्यासारखं नाव आहे ते आहे विष्णू चांगदे. द मुख्य कल्प्रिट जो आहे तो विष्णू चांगदे आहे, तोच हे सगळं घडवून आणतो आहे. म्हणजे कारण नसताना निरनिराळे विषय उकरून काढणे, कारण नसताना चुकीच्या पद्धतीने विषय मांडणे, कारण नसताना ह्याला त्याला पुढे करून ह्याच्या त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून, म्हणजे मला तर ही पण शंका आहे की प्रवीण दटकेंना तरी हा विषय सगळा माहिती आहे का, कारण ह्या सगळ्याच्या मागे विष्णू चांगदे आहे आणि हे कागदोपत्री प्रूव्ह झालेलं आहे. मी काही असं हवेत बोलत नाहीये, कागदोपत्री लेखी म्हणजे त्यांनी PCI ने लेखी आपल्या निर्णयात दिलेलं आहे की विष्णू चांगदे शिवानी दाणी हे खोटं बोलले.